आज बघा हे आमचं गावाकडचं वातावरण कसं आहे, सकाळ सकाळचं मोसम मस्त असं धुकं हिरवंगार वातावरण आहे, सकाळचं फ्रेश वातावरण आहे. तुमच्याकडं कसं आहे काय नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्की बरं का. हे बघा मस्त असं वातावरण आहे, फुलाचे झाडं, मोगऱ्याचे झाडं. हे बघा आमचे कसं मस्त असं जास्वंदीचे झाड आले, कर्दळी, परत आपलं सदाफुली. हे बघा सकाळचं वातावरण आहे. आणि आजचा आजची देवपूजा, आज मंगळवार आहे, देवपूजा पण केली आहे. आमच्या परडीचे कसं नवीन परडी आणलेली होती, त्याची थोडीशी उजळणी करायची होती, परडीची उजळणी केली, त्याचा व्हिडिओ केला नाही बरं का. व्हिडिओ केला असं तर नक्की मी तुम्हाला पाठवले असते, पण त्याचा काही व्हिडिओ केला नाही काही नाही. ह्याची देवपूजा करून परत आपलं परडीची उजळणी करून परड्या बिरड्या भरून करून ना मग त्याच्या करण्यात त्या घाई गडबडीमध्ये काय सुधारलं नाही काय नाही, मी व्हिडिओ केला नाही. परत हे आमची तनिष्का चाऊ मस्त मजात खेळतात. आमची चाऊचं तर काय तुम्ही विचारूच नका, चाऊ नुसतं गोंधळ करत राहती, आरडत राहती, मस्ती मजाक करत राहती. तिची दिदी तिनं छान असं खेळलेल्या ती करलेल्या ती. मग झालं सगळं झालं, झाल्याच्या नंतर आमचं कार्यक्रम देवदेवाचं पार पडलं. मग आता दळण नव्हतं, दळण म्हणलं गव्हाचं दळण नाही, दळण करावं म्हणून गव्हाचं दळण करते प्रतीक्षा. परत आमच्या मोलू गोलूचा अभ्यास चाललाय, कपडे बिपडे धुवून असे व्यवस्थित वाळू घातले. हे बघा बघू शकता तुम्ही, गारठा सुटले, थंड असं वातावरण आहे आजचा. मग प्रतीक्षा थंड लागते म्हणून पांघरून घेऊन तसं पदर घेऊन तिनं नीट करते. आणि मी पण हे बघा अंगावरती ओढणी घेतली, पांघरले. मग घडी नव्हती ना आमच्या घरातली, घडी खराब झालती. घडी सांगा मला, घडी कशी दिसते आणि कशी वाटते मला नक्की सांगा बरं. हे बघा असं मस्त असं छान घडी. आणि घडीच कसं किती बार बार पण शेल घातलं तर ते काय शेलनं ब किती वेळेस बी टायमिंग बरोबर लावला, ते टायमिंगच व्यवस्थित चलत नव्हता काय नाही, टायमिंगच महागच पडायची महागच पडायची घडी. चला तर म्हणलं मग आता घडीच आपली बाद झाली असेल, खराब झाली असेल म्हणून मग दुसरी घडी आणली मी आज नवीन, मस्त अशी बघू शकता. काय करतो ना मग तुम्हाला घडी कशी वाटली काय नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा असं हे हालते मध्ये हालायचं ती चमच्यासारखं हाल हालायची घडी आणली मी. आणि आमचा तो तोलू मोलू म्हणते ती हे उलटी लागली उलटी लागली. आणि ते कसं काय मला लावायला येत नाही का. आणि महेश पण नाही, महेश बाहेर गेलाय, मग मीच लावले कसं तरी. ते पोरं उलटं आलं उलटं आलं म्हणण्यामुळं मग आणि परत तसं काढून असं ही लावण्याचा प्रयत्न करते मी.
असा चांगलं शे शिदा लावा असं म्हणून मला म मोलू तोलू सांगते ती. बरं मग मग त्याच्यामुळं काय करायचं आता असं करून असं लावते मी. आणि ते खोकं बघा, त्या खोक्यामध्ये आमची तनिष्का झोपायला बघ. हे बघा ते घडी आणलेलं बॉक्स आहे, त्या बॉक्समध्ये आमची तनिष्का झोपायला बघते आहे. नको म्हणलं तरी ते काय ऐकत नाही का. आणि मध्ये त्याच्यामध्ये बसल्या त्या खोक्यामध्ये, मग बॉक्समध्ये बसते, तिकडे इकडे कावरा बावरा बघते. नको गं तनिष्का म्हणलं तरी तनिष्का काय ऐकत नाही काय नाही. इकडून आमचा तोलू बघतोय, एकीकडून मोलू बघतोय, एकीकडून तनिष्का बघते आहे. हे बघा असं मस्त असं मी भीतीला लावले, भीतीवरती छान दिसते का नाही सांगा. तनिष्का पण आमची हसती करती छान. आणि आमचं कसं फुलाचे झाडं अगदी एक नंबर आले ती, लय मस्त दिसते सकाळ सकाळचं वातावरण. आणि हे फुलाचे झाडं ना अगदी एकच नंबर दिसते, दिसायला फ्रेश पण दिसते वातावरण, कसं छान वाटते. आणि आता शाळा चालू झाल्या म्हणून आमचे तोलू मोलू शाळेला चा तयार झाले ती. दा दादा दादा शाळेत जातोय बघ, हे बघ कसं एकीकडे भांग आहे तर एकीकडे कसं करतोय त्यानं. मग मामा कसं सांगते ती बघा, हे कसे उभा आहेत आमचे राम लखनची जोडी, मस्त अशी फ्रेश होऊन शाळेत चालले ती आमचे छोटे बच्चा पार्टी. मग परत दुपारनंतर आले शाळेतून येऊन हा जेवायला बसले ते जेवण करतोय आम्ही. काय शाळेमध्ये शिकवलं नाही ते काय नाही, कोण आता नवीन ह्याच्यामुळं मुलं आले नाही ते काय नाही. मग लवकर जाऊन लवकरच आले तर आम्ही जेवायला बसलो. आमच्यासोबत येऊन गवारीची भाजी, आमचं मोलू कडेतच बसून जेवतोय. चुरमुरे आहेत, परत चिवडा, आपली शेवायची खीर आहे, चपाती, मेथीची भाजी, या जेवायला जेवण करू सगळ्यांनी. मग आमची तनिष्का पण जेव म्हणलं तर नाही, तिला तनिष्काला आमच्या खायचे ती पॉपकॉर्न, मला पॉपकॉर्न करा पॉपकॉर्न करा लावले सगळेजण. मग आता त्यांना पॉपकॉर्न बनवायचं आहे. जेवण झाल्यावर मला जीव दे ना, ती मिट्टी मिट्टी लावली आहे. बघा आमचे तो गोलू पण कसा हात करतोय, जेवायला बसला गोलू. तनिष्का काय जेवत नाही का, आणि तनिष्का उगाच चमचा घेऊन तिकडे इकडे फेराफेरी करती. हे बघा छान असं मस्त पॉपकॉर्न केले मी. आमच्या बच्चा पार्टीला पॉपकॉर्नची खायची इच्छा झाली ती. मग घरात होते पॉपकॉर्नचे पाकिट आणलेले, ते पॉपकॉर्नचे पाकिट हे बघा असले मस्त असे छान पॉपकॉर्नचे पाकिट आहेत. मग कसं त्यांना पण थोडंसं आता शाळा नाही काय नाही, चटरपटर दुपारच्या वेळेस काय तर खावं वाटतंय करावं वाटतंय, म्हणून म्हणलं काय आता दुसरं बाकी काय नाही नाही तर नाही, चला तर म्हणलं मग आता हे आपलं पॉपकॉर्न बनवून द्यावा. टाईमपास आपलं होतं आहे, चारची त्यांची भूक पण भागते आहे आणि टाईमपास पण होतं आहे आणि आपल्याला पण थोडासा वेळ भेटतो आहे. त्या त्यांनी काय तर खात बसले करत बसते तर आपल्याला दुसरं काहीतरी करायला वेळ भेटते, म्हणून मग हे आज त्यांच्यासाठी मस्त असं पॉपकॉर्न बनले. तर कसे विकताचे आणले तसे असे पॉपकॉर्न घरच्या घरी बनवले.
आणि कसं म महेशच्या काय मोलूच्या पप्पांनी आणले होते पॉपकॉर्नचे पाकिटं. हे बघा, असं सगळ्याला प्लेटमध्ये घालून दिले. कसं छान मटके मारून मारून खाते ते. मा मला तुला छान झाले, छान झाले, हारण झाले, खेकडा झाले, तसं झाले, असं झाले म्हणून म्हणून खाते. तर मग त्यांना करून देऊन ना परत डाळ करायची होती, मुगाची डाळ. डाळ नव्हती, डाळ संपली होती. आता बरेचसे दिवस झालं मूग प धुवून ठेवले, भिजवून ठेवले. मग त्याला डाळ करायची तर ते डाळ करायला काय वेळ भेटत नाही, काय नाही. चला तर म्हणलं मग आता झाले, त्यांनी थोडंसं खाऊन निवांत बसले तर मग आपण थोडीशी डाळ बीळ करून घ्यावं करावं म्हणून मी डाळ करायला जाते. मग माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला का आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा नक्की. नवीन असला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. क जुने असला तर कमेंट करा, लाईक करा. आणि हे बघा डाळ कशी घरच्या घरीचं घ डाळ करायचं म्हणतं मस्त असं छान भिजवायचं. छान भिजवलं ना, बरेचसे दिवस झाले ती मूग भिजवून उन्हाला वाळू घालून ठेवलं होतं. आणि दीपावलीच्या सणामुळं काय करणं झालं नाही काय नाही. आता सण बिन पार पडलं आणि सगळ्याचे आता जेवणं खावणं व्यवस्थित झाले. त्याच्यात तर म्हणलं चला आता डाळ बीळ जेवढी होतील तेवढी करावं, परत राहिलेली उद्याच्याला करता येते म्हणून हे मग असं डाळ करायला बसले. आणि डाळ कसं क क घरच्या घरी जातं, कुरुंदाचं जातं जातं काय दगडी जातं नाही काय आणि कुरुंदाचं जातं असल्यामुळं डाळ छान पडते. चला तर मग आता इथं चिवडी संपते.